धाराशिव जिल्ह्यात हजारो नोंदी सापडल्या त्यातील काही कुणबी बांधवांनी व्हॅलिडिटी ऑफिसला रीतसरा अर्ज केले व्हॅलिडिटी मिळावी म्हणून ए सी बी सी या सर्व कुणबी नोंदी असतील हजारो बांधवाच्या त्या ठिकाणी सहा सहा महिने झाले व्हॅलिडिटी दिली जात नाही त्या अधिकाऱ्यांकडून मला कळालं आहे आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्यानंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की असे प्रकरण व्हायला लागले आणि ते सत्यपणे कारण मी मुख्यमंत्री साहेबालाच सांगतो धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉन्ड्रीवरती कारीगावामध्ये मी आज पारावची बैठक घेतली मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो ही आडवणूक जरा थांबवा जड जाईल पुढच्या काळात जड जाईल कारण नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही कुणबी प्रमाणपत्र असून व्हॅलिटी दिली जात नाही आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येते ते मंत्री महोदय शिरसाट साहेबाला तीन ते चार वेळेस सांगितले अशी आडवणूक राज्यभर होती दुसरं धाराशिव जिल्ह्यात नाही तर सोलापूर असं बीड असं संभाजीनगर असं लातूर असं नांदेड आहे परभणी आहे तिकडं पुणे जिल्ह्यात पण तसंच होतं हे साताऱ्यातसुद्धा व्हायला लागलं तिकडं यवतमाळ अमरावतीसुद्धा हेच प्रकार व्हायला लागला आहे म्हणजे हे जे चाललं आहे ना जाणून बजून नाशिकला अहिल्यानगरला ही परिस्थिती सत्य आहे की जाणून बुजून अडवली जाते म्हणून क्षीरसाट साहेबांला आम्ही सांगितलं आहे परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली की आ, मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी सरसाट साहेबांनी फोन करायचा संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोखू नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असा मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबवून द्या म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन हुकलं पाहिजे मराठ्यांच्या पोरांची नोकरी उकली पाहिजे त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची ॲडमिशनला बी असेल तरी नोंद तरी कुणी बी प्रमाणपत्र द्यायचं नाही तिथलं ॲडमिशन किंवा नोकरी हुकली पाहिजे असा संदेश दिला जाऊ असा अंधारातून माहिती मिळायला लागली तसे काही अधिकारीच बोलायला लागले काही अधिकारी स्पष्टपणानंच बोलायला आहेत की मंत्री महोदयच असं सांगतायत मग का शिरसाड साहेब एककडून मराठ्यांची मनधरणी करतायत आणि दुसरीकडून मराठ्यांच्या पोराचं वाटप करायचं पण काम करतायत की काय अशी आता शंका यायला लागली संजय शिरसाट साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती परंतु आता वाटायला लागले कारण आम्ही त्यांना चार ते पाच वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळा नसता आम्ही या अधिकाऱ्यांना घेरावं आणि आता ती परिस्थिती होणार ही परिस्थिती शंभर टक्के होणार आहे जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडली रोखील कुठे प्रमाणपत्र नोंद असून रोखील त्या कार्यालयाला इथून पुढं जिल्ह्याचे होती आता घेराव घालला जाणार आहे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे संजय शेसट साहेब असणारे कारण त्यांचेच त्या अधिकारी म्हणजे त्यांना जर नाव पाहिजे असेल शेसट साहेबाला तर आम्ही नाव सुद्धा द्यायला की अधिकारी आता अंधारातून सांगायचे की मंत्री सांगतात आम्हाला ते थोडं थांबवून दे लेट करून दे म्हणजे तुम्ही आमचे पोरं मारायला निघाल म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशयाला लागला आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारीगावातून की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं सूचना द्याव्यात नसता विलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागं लागावं लागणार आहे आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जरी एकोणतीस चार्ट हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार कारण तुम्ही आमच्या लेकराचा वडवळ करायला निघालात आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती दादा संजय गायकवाड यांनी काल आमदार निवासातील कॅन्टीन मधल्या एका कर्मचाऱ्याला मारहाण केली ती घटना कितपत होती हा ते मला आता बांधवांनी विचारलं मला माहीत नाही मी ते बघितलं नाही काय झालं आहे ते परंतु ते आता काय चुकीची गोष्ट चुकी पण ते काय घडलंच माहीत नाही त्यामुळे मग चूक म्हणू का बरोबर म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की मंत्रालयातल्या कॅन्टीनमध्ये जे, जे जेवण होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं आणि ते आमदारांना पण देण्यात आलं मी बघतो अगोदर त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रतिक्रिया दिली पण ती गोष्ट बघितली नाही त्याच्यावरती बरोबर हिंदी भाषेच्या सक्तीवरून उत्तर भारतीय खासदार मराठी भाषेची एक प्रकारे खिल्ली उडवण्याचं कार्य करत आहेत वेगवेगळे बेताल वक्तव्य करून त्याकडे कसं पाहतात नाही किल्ली वेळेस असलं तर फट्टे खाणार म्हणून आमच्या अस्मितेला कोणी हात दागित असलं आमच्या महाराष्ट्रातला कोणी अवमान करत असलं आमच्या भाषेचा कोणी अपमान करत असलं ते फट्टे खात असतो आणि या महाराष्ट्रातल्या कोणत्याच पक्षाला ते पटणार नाही मराठी भाषेचा विरोध केलेलाचा कुठल्या सत्ताधाऱ्यांनाही पटणार नाही आणि विरोधकांना पण पटणार नाही ते नीटच करतील आणि ते नसलेपर्यंत आम्ही नीट करू शकतो आणि करणार असं बोललं असाल तर त्याचा जाहीर निषेध करतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट